अरे बाबा बाबा, सोर हलशा सोर. चला आता चाललो दुकानावर. सकाळचं वाजलं सहा वाजलं. आई आज लय लवकर आलती न मना बी लवकरच चालवली. या बघा सगळा माल येऊन भरलेला गाडीमध्ये. यो बघा. चला आता, अरे वा खुल्ली आहे, या. चला पोचलो दुकानामध्ये ना. बघा बंटी माये पहिले येऊन इथं साफसफाई करतं. तर आता मी पहिले आपला माल उतरून घेता. खुल बाबा खुल. हा आवरीच खुलत. गटार वरती आहे ना, ना रोड खाली आहे त्याचे मुला. चला असती असती दमानी दमानी, आवरा राग नको काढू, दुसऱ्यांचा राग ते आपण नको काढू फल्यावर, समजला ना? माझा ना करला कर, हा करले करले. तर पोचलो दुकानामध्ये, जाम लवकर आलतो, सहा वाजता दुकानात आलतो. तर सगळा मावरा लावून झालेला. इथं मावरा तुम्हाला दाखवता आणि मी माझ्या दुकानावर जायला निघता. आज रविवार आहे ना, त्याच्यामुळे लवकरच जाताना पाणी पण बरंच पडतं, म्हणून बरं लवकरच जाऊन दे बरं. आज टाईम बघा सात वाजला, एक घंट्यामध्ये सगळा लावून झाला. बंद करायला टाईम नाही लागत, पण लावायला टाईम लागतं. या साईडला बघा मस्त कोलबी आणलेली आहे, लाल कोलबी आहे, साईजमध्ये फरक आहे, दोन प्रकारचे आहेत. व्हाईट कोलबी आहे. त्या साईडला कर्दी आणलेली आहे. ही बघा ही बारीक साईजची आहे. बागडं बघा सत समाप्त माल आपला. सुरमया बघा. या साईडला जितारे आहेत, खापरी पापलेटा, व्हाईट पापलेटा, सुरमा, व्हाईट पापलेट, खापरी पापलेट, जितारे आहेत, रावसत. या साईडला पोचे आहेत, पोचे मस्त गाबोलीच आहेत. बारीक साईज पण आहे, मोठी साईज पण आहे ना, काही बिना गाबोलीचं पण आहेत. खायला ते जाम भारी लागतील. आणि इकडं बघा पाणी पडतं म्हणून माझा मावरा असा ढाकून ठेवले. आणि ये साईडला बघा लय भारी आणले, लय भारी म्हणजे लयच भारी. इकडं बघा एक महिन्यानंतर अशी आपल्याला भेटले वीस किलोची वाव. उचले का उचलायला चालले पण.
म्हणून उचलाची.
हा मग काय करत, चल बंटी उचाल. हे बाबू, हे बंटी, अरे बाबा बाबा, सोर हलशा सोर.
<laughs> तर गाईज बघू शकता वाव
अरे बाबा तू ये साईडला ये, इकडे ये.
लय चमकतर,
हा बघ कशी आहे, लय मोठी आहे, लय भारी लागेल खायला.
लय डेंजर, <laughs> एक नंबर लागेल.
वजना कर, वजना कर, वजना कर.
पुढे घेऊ वजन लवकर.
कार काही बघ तिकडे बघ,
<laughs> बघू शकता काय वावीचं वजन एवढं आहे, दादा नुसती घाई करताय. तर गाईज एक महिन्यानंतर एवढी मोठी वाव भेटले बघा, कशी वाटतंय यार.
लय भारी आहे. चला तर गाईज बघा माझा पण दुकान लावून झालेला मस्त, सगळा मावरा लावलेला. ये बघा दोघ जण कचरा भरतान. भर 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 भर. त्यात काय झाला काम आहे बाबू तो आपला टेंकल आजा कर काम. माझा दुकान बंद करून झालेला. आता आता आई जवळ सकाळपासून गिराका होती, त्याची मला काही व्हिडिओ मी करला नाही. तर आता इथं आल्या, टाइम तर बराच झाले, धीर वाजले इथंच. तर आता इथला पण दुकान बंद करला, इथं जाता आता घरात जाता आता दोन वाजतील. हे बघा कचरा भरताना ते बाकी पिशवी भरली. टाइम बघा दीड वाजला ना अजून दुकान लावून बसलेलं जाऊ. आता लगेच इथं बरोबर कापून घेतलेला, बंद करताना लगेच घरात जाता. चला तर काही पोचलो दुकानामध्ये ना, साडेतीन वाजल्या. यो बघा इकडं बघा कस्टमरला मच्छी द्यायला आलो. अरे भर पाण्यात धाव कुठे येऊन आलो हा फोटो करताना. काढून घ्या काढून घ्या. टाइम बघा पावणे चार वाजलं. ज्यादा आगे मत जा रे जा. हा हा <laughs> इथं नसतं दादा, समोर असत. हा गेलती का दुकानात?
गेलतो, त्याला फोन घ्यायचा होता.
कुठला फोन?
यो या वॉच.
घड्याळ घड्याळ. कुठून आल्या तुम्ही सगळी?
चिकनकर.
कल्याण. मग कशी आस?
मजेत.
मजेत.
मजेत. वहिनी.
वहिनी गेली माहेरी, आई घरा झोपले. आवर लवकर ना उठे ना म्हणा.
भरपूर आवडतात आम्हाला,
धन्यवाद धन्यवाद.
सगळ्यांना आवडतात.
काय रे बाबू?
दबक दबक.
बाबू जेवला ना आमचा इकडे यायसाठी.
ए बाबू इकडे बघ, बाय कर, बाय बाय बाय. चला चला तर गाईज बघा आपल्याला युट्यूब फॅमिली भेटायला आले. भाऊ कुठून आल्या तुम्ही भेटायला?
अंजूर अंजूर गाव.
अंजूर अंजूर फाट्यावल्या भेटायला आल्या स्पेशल रोशन भाऊला आल्या. पण रोशन भाऊ आपल्या दुकानात नाही, त्याचे मुला.
तुम्हाला पण भेटायला आलो आम्ही.
अरे वा वा, धन्यवाद धन्यवाद
रोशन भाऊला तर भेटतोच आम्ही, पण तुम्हाला पण भेटायला आलो. तुमचे व्हिडिओ जाम मस्त असतात, आम्हाला खूप आवडतात.
धन्यवाद धन्यवाद.
आमच्या घरात पूर्ण दिवस तुमचेच व्हिडिओ लागलेले असतात. दुपार झाली, जेवण जेवला, सकाळ संध्याकाळ तुमचे व्हिडिओ चालू. जेवायला बसलं की तुमचेच व्हिडिओ. आज खास तुमच्या दुकानाला भेट द्यायला आलो आम्ही अंजुरावरून. धन्यवाद.
तर काही एक एक चाय प्याव, सगळा मावरा लावून झालेला, फक्त आता मी माझ्या दुकानावर जायचा बाकी आहो.
हे बघा
है ना.
मांजर आहे. नका.
चला आता पोचलो दुकानामध्ये ना. इकडे बघा बसल्या बसल्या मस्त लॉलीपॉप खातात, त्यासाठी मी पण आल्यावर खायला. यो आली आपल्या दुकानाने येत नाही जास्ती, क झाले माहित नाही. कळले रे तुला आम्ही काही केले का तुला?
काल आलतो, परवा आलतो.
काल का आला सबूत दाखव. एकटा एकटा खाते ना
याच्यावर सगळी खातात.
सगळी खातात. तुम्ही बघला
दिसत नाही का? बघ इथं बघ, आई खातं, बंट्याला खाते.
तू खाय, तू खाते का रे?
मी तुला फोन केला भाई.
हा याला बोलतात मित्र. तू भाताचा पण काही फायदा नाही, एकटा एकटा लपून लपून खात.
मी तर
हा लपून खाता
मग खुल्ला खुल्ला खाता दिसत नाही का?
कोल्लम कोल्हा खातोय. मग मला फोन ना करतायत, मामा खायला आणली ये,
गाय फोन करतो का?
तुला मी न्यायला येतो, चल बाबा तिकडे खायला आणले. हा नाही नेत
हम्म हा.
काय हा तुला इच्छा घेऊन जाता मी, चल तिकडे खायला वडापाव काही आणल्यावर दुसरा. या मस्त आपण खाऊन जाऊ लॉलीपॉप. घरा आता मस्त जेवताना झोपता, सकाळची जायचा धंद्यावर, बरीच कामं आहेत त्याच उद्या सकाळचे करून घेता. ना आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.